होळी जवळ आली आहे, तर आपण इथे आज पाहणार आहोत पुरणपोळी, ती पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि ही पुरणपोळी एकदमच टम्म फुगते आणि तितकीच नरम मऊसूत लुसलुसीत बनते. तर तुम्ही रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी चण्याची डाळ घेतली आहे अर्धा किलो आणि ही डाळ व्यवस्थित निवडून घ्यायची आहे, म्हणजे जो पण दगड माती काही असतं ते सर्व व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही डाळ इथे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर ही डाळ आपण इथे 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, डाळ लवकर शिजते. तर डाळ भिजेपर्यंत आपण इथे गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे आणि इथे मी 3 तांबे पाणी घेत आहे. तर हे पाणी इथे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला एकदम मस्त अशी उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक जायफळ घेत आहे आणि हा जायफळ इथे व्यवस्थित या पद्धतीने खलबत्त्यात कुटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. त्यानंतर इथे मी काळी मिरी घेत आहे, ती सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. त्यानंतर इथे 2 चम्मच बडीशेप घेतला आहे, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. त्यानंतर इथे इलायची घेतली आहे, इलायची व्यवस्थित सोलून मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित याला आपण बारीक करून घेतलं आहे. हे एकदम पण बारीक होत नाही, त्यासाठी आपण इथे याला चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे, म्हणजे याची व्यवस्थित बारीक अशी मऊसूत पावडर पडते. या पद्धतीने इथे चाळून घ्यायचं आहे आणि जो पण हा भुसा आहे तो ठेवायचा आहे, कारण आपण हा भुसा आमटीमध्ये घालायचा आहे, त्याच्यामुळे आमटी एकदम चविष्ट बनते. त्यानंतर मी इथे 2 चम्मच सुंठ पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर तुम्ही इथे सुंठ घेऊन ती कुटून मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर इथे गरम पाणीसुद्धा व्यवस्थित आपलं उकळलं आहे, म्हणजे मस्त गरम झालं आहे. तर इथे डाळ घालायची आहे. तर एक उकळी आल्यानंतर जो पण डाळीवरचा हा फेस असतो तो काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि 1 चम्मच तेल घ्यायचं आहे आणि ही डाळ व्यवस्थित इथे शिजून द्यायची आहे. तर इथे मी 2 चम्मच तेल गरम करून घेत आहे. त्यानंतर इथे 1 वाटी रवा घ्यायचा आहे आणि हा रवा इथे भिजत ठेवायचा आहे. तर हा रवा मी इथे 50 ग्रॅम घेतला आहे आणि तो 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर इथे पाव किलो गूळ घेतला आहे, त्यातलं 50 ग्रॅम गूळ मी काढून घेत आहे गुळणीसाठी. तर हे गूळ व्यवस्थित या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. तर गुळाचा वापर तुम्ही इथे जास्तसुद्धा करू शकता, म्हणजे तुम्हाला जर एकदम गोड पुरणपोळी हवी असेल तर तुम्ही पूर्णपणे पाव किलो गूळ इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलं आहे आणि गरम केलेलं तेल थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे हळद घ्यायची आहे. तर इथे आपण कलरसाठी हळद घेत आहोत. तर इथे मी 50 ग्रॅम मैद्याचं पीठ घेतलं आहे, ते सुद्धा इथे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 50 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते सुद्धा चाळून घेतलं आहे. त्यानंतर इथे 10 मिनिटांसाठी भिजत घातलेला रवा घेतला आहे आणि हे पीठ इथे आपण आता व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर किती गरज आहे तिथपर्यंत पाणी घेऊन हे पीठ इथे आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ मळल्यामुळं काय होतं, पुरणपोळी एकदम मऊसूत आणि एकदम अशी मस्त टम्म फुगते. तर पाणी किती गरज आहे तिथपर्यंतच घ्यायचं आहे. जर पीठ एकदम जास्त चिकट वाटलं तर इथे तुम्ही गव्हाच्या पिठाचा किंवा मैद्याच्या पिठाचा वापर करू शकता आणि व्यवस्थित पीठ या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळायला जास्त टाईम नाही लागत, 5 मिनिटात हे पीठ आपलं इथे व्यवस्थित मळून होते. त्यानंतर इथे 2 चम्मच तेल घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित 1 ते 2 मिनिटांसाठी मळून घ्यायचं आहे. तेल घेतल्यामुळं काय होतं, आपली पुरणपोळी बनवताना अजिबात तुटत नाही, बनवायला एकदम सोपी जाते. त्यासाठी इथे तेलाचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळून घेतलं ना तर पुरणपोळी बनवायला तुम्हाला एकदम सोपी जाईल. तर इथे व्यवस्थित पीठ मळून झालं आहे. तर मी हे पीठ एक भांड्यात काढून घेत आहे आणि हे पीठ जास्त नाही, एक 10 मिनिटांसाठी व्यवस्थित भिजून द्यायचं आहे. त्यानंतर इथे एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि ती या पद्धतीने मधनं कट करायची आहे. त्यानंतर इथे एक कांदा घ्यायचा आहे, तो कांदा या पद्धतीने फोडून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा गॅसवरती भाजून घ्यायचा आहे आणि खोबरंसुद्धा आपण अर्धीच वाटी इथे भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे लसूण साफ करून घ्यायचे आहेत.
तर इथे लसूण आपलं व्यवस्थित साफ करून झालं आहे. तर हे लसूण इथे मी खलबत्त्यामध्ये ठेसून घेत आहे या पद्धतीने. तर इथे आपलं खोबरं व्यवस्थित भाजून झालं आहे आणि कांदासुद्धा व्यवस्थित भाजून झाला आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला थंड करून त्यानंतर इथे कट करायला घ्यायचं आहे. तर इथे खोबरं व्यवस्थित आपलं बारीक करून झालं आहे. तर कांदासुद्धा आपण इथे बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 30 मिनटं झाले आहे आणि आपली डाळ इथे व्यवस्थित शिजली आहे. तर डाळ शिजली आहे की नाही पाहण्यासाठी या पद्धतीने चमच्यात घ्यायची आहे. त्यानंतरनं ही डाळ आपण इथे ताटावरती घालायची आहे आणि या पद्धतीने दाबून पाहायची आहे शिजली आहे की नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता डाळ आपली एकदम मस्त अशी बारीक शिजली आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे. तर हे डाळीतलं पाणी आपण इथे काढून घ्यायचं आहे आमटी बनवण्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता डाळीतलं पाणी एकदम मस्त घट्ट झालं आहे. तर या पद्धतीने काढून घ्यायचं आहे आमटी बनवण्यासाठी. तर इथे सर्व पाणी व्यवस्थित काढून झालं आहे. त्यानंतर इथे चाळण घ्यायची आहे आणि पूर्ण डाळ या पद्धतीने चाळणीवरती घालायची आहे. म्हणजे जे पण राहिलेलं पाणी असतं ते सर्व व्यवस्थित नितळलं जातं. त्यानंतर आपण जो पण बडीशेपचा भुसा होता तो घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यात आणि खोबरं घ्यायचं आहे आणि 1 मिनिटासाठी हे खोबरं इथे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे या पद्धतीने मिक्सरमध्ये खोबरं फिरवलं ना तर खोबरं लवकर बारीक होतं, तुम्ही पाहू शकता. तर आपण आता इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लसूण हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे आणि एक अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हे एकदम व्यवस्थित मस्त आपलं वाटण तयार झालं आहे आणि डाळीमधलं सुद्धा पाणी निथळून गेलं आहे. तर ही डाळ परत त्याच भांड्यात घालायची आहे. त्यानंतर इथे 1 चमचा डाळ घेतली आहे आमटी बनवण्यासाठी.
त्यानंतरनं त्याच भांड्यात ही डाळ पूर्णपणे घालायची आहे आणि बारीक गॅसवरती ठेवायची आहे. त्यानंतरनं आपण इथे सुंठ, बडीशेप, इलायची पावडर, जायफळची पावडर मिक्स करायची आहे या पद्धतीने आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. त्यानंतरनं इथे बारीक केलेला गूळ मिक्स करायचा आहे आणि व्यवस्थित या पद्धतीने फिरून घ्यायचं आहे. तर ही डाळ आपण इथे 10 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेणार आहोत. डाळ परतेपर्यंत इथे आमटी बनवायला घेऊया. तर मी इथे 2 चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग, त्यानंतर ठेचलेला लसूण घेतला आहे. लसूण लालसर झाल्यानंतर इथे वाटण मिक्सरमध्ये बारीक केलेलं ते मिक्स करायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित याला चमच्याने फिरवायचं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, चवीप्रमाणे हळद घ्यायचं आहे, चवीप्रमाणे गरम मसाला घ्यायचा आहे, चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घ्यायचा आहे आणि चवीप्रमाणे कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. तर हे मसाले व्यवस्थित इथे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. त्यानंतरनं इथे आमटीची डाळ आपण काढलेली ती घालायची आहे. तर ही डाळ इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पाणी घ्यायचं आहे. तर ही डाळ आपण इथे एक उकळी येऊपर्यंत शिजून घ्यायची आहे. डाळ शिजेपर्यंत आपण इथे पाहूया जी डाळ आपण इथे परतवायला ठेवलेली ती व्यवस्थित परतली आहे की नाही. तर अजून थोडंसं पाणी इथे बाकी आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आमटीचा. तर इथे आपण पाहूया आपल्या पुरणमधलं पाणी आटलं आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे पूर्णपणे पाणी आटलं आहे, म्हणजेच आपलं पुरण इथे तयार झालं आहे. त्यानंतर एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावरती या पद्धतीने चाळण ठेवायची आहे. त्यानंतरनं चाळणीवरती पुरण घालायचं आहे या पद्धतीने. त्यानंतरनं इथे एक तांब्या घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पुरण व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर पुरण गरम गरमच चाळायला घ्यायचं आहे, म्हणजे लवकर चाळल्या जातं. पुरण व्यवस्थित लवकर बारीक तयार होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं पुरण एकदम मऊसूत असं बारीक झालं आहे आणि एकदम छान असं पुरण तयार झालं आहे. तर बाकीचं राहिलेलं सर्व पुरण आपण इथे याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत.
तर इथे पूर्णपणे आपलं पुरण तयार झालं आहे. तर सर्व पुरण या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मोठा गोळा तयार करायचा आहे, म्हणजे आपला पुरणाचा गोळा पिठाच्या गोळापेक्षा मोठा असला पाहिजे. तर आपण सर्व पुरणाचे गोळे याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण पोळी लाटतो ना त्या टायमाला एकदा पुरणात हात आणि एकदा पिठात हात जातो, त्यामुळं ते आपला हात खराब होतो. त्यासाठी या पद्धतीने आपण इथे गोळे तयार केले आहेत. तर इथे मी पिठाचा गोळा एकदम बारीक तयार केला आहे आणि पुरणाचा गोळा मोठा तयार केला आहे. त्यानंतर इथे एक चम्मच मी पुरण घेतला आहे आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे. या पद्धतीने पुरण मिक्स करायचं आहे आणि आमटीमध्ये घालायचं आहे. म्हणजे काय होतं, आपली आमटी एकदमच चविष्ट बनते. त्यासाठी इथे पुरण घालायचं आहे, जास्त नाही, अर्धा किंवा एकच चम्मच घालायचा आहे. तर इथे आमटीला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे आपली आमटी तयार झाली आहे. तर मी इथे एक तांब्या गुळामध्ये पाणी घेतलं आहे आणि गुळवणी बनवायला ठेवली आहे. तर एक उकळी आल्यानंतर ना आपली गुळवणी तयार झाली आहे. त्यानंतर ना इथे मी भात बनवायला ठेवला आहे. 2 सिटी झाल्यानंतर ना इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपण आता छोटे छोटे गोळे तयार करूया. म्हणजे आपल्याला इथे देवाला नैवेद्य चढवायचं असतं. होळी असल्यामुळं होळीला आपण नैवेद्य बनवतो. तर इथे मी 7 छोट्या पोळ्या बनवत आहे. तर इथे आपल्या सर्व छोट्या पोळ्या बनवून झाल्या आहे. तर आपण आता इथे मोठी पोळी बनवायला घेऊया. तर आपण इथे आधीच पिठाचा गोळा तयार केलेला तो लाटून घ्यायचा आहे आणि त्याची वाटी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर यात आपण पुरण भरायचं आहे. पुरण व्यवस्थित दाबून भरायचं आहे आणि त्यानंतर या पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित मोदकचा आकार कसा देतो त्या पद्धतीने याचा गोळा तयार करायचा आहे आणि राहिलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने हा गोळा या पद्धतीने व्यवस्थित चपटा करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने इथे पोळी लाटायला घ्यायची आहे. तर इथे सुकं पिठाचा वापर एकदाच करायचा आहे, घडी घडी पीठ नाही लावायचं आहे, म्हणजे खूप मग पीठ पीठ अशी पोळी होते. तर मी इथे एकदाच पीठ लावून घेतलं आहे.
आणि ही पुरणपोळी इथे लाटायला घेतली आहे. जर तुम्हाला एकदम अवघड वाटत असेल पुरणपोळी लाटायला तर तुम्ही इथे पोळपाटाला पेपर लावून घेऊ शकता किंवा एक कॉटनचा कपडा लावून त्यानंतर पुरणपोळी लाटायला घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी पुरणपोळी लाटून झाली आहे. तर इथे पीठ कमी आणि पुरणच जास्त दिसतं, म्हणजे आपण पुरणाचा वापर जास्त केला आहे. तर इथे आपला तवा गरम झाला आहे, तर पोळी घालायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली पुरणपोळी मस्त फुगली आहे एकाच बाजूने. तर हिला आपण आता पलटी करूया आणि गॅस बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता पुरणपोळी पलटी करत आहे. तर इथे तेल किंवा तुपाचा वापर तुम्ही करू शकता. तर मी इथे तेल लावत आहे. तर इथे पूर्णपणे पुरणपोळीला तेल लावायचं आहे व्यवस्थित आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. पुरणपोळी आपण इथे पातळ लाटल्यामुळं काय होतं, पुरणपोळी लवकर भाजल्या जाते आणि ही पुरणपोळी एकदमच मस्त टम्म अशी फुगते आणि तितकीच मऊसूदसुद्धा बनते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की माझी रेसिपी कशी वाटली. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.